नाही, एकनाथचं कौतुक तर मुळात बेसिकली जसा मोदी हा कार्यकर्ता होता, तर eknathshinde हा हाडाचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्याचं वैशिष्ट्य काय, तो म्हणतो बोलणारे बोलू देत ना, मी काम करतोय ना. आणि बघा ना, 13.5% विनोद नाही आहे मित्रांनो, विनोद नाही आहे. त्याच्यापूर्वी भुजबळ किती शिवसेनेतून लोक फुटले, पण हा कधी तसा नेता पण नव्हता. पण त्यांनी ज्या पद्धतीत त्या आसपासच्या आमदारांना जुळवून घेतले होते, जोडून घेतले होते, ते बाहेर पडले, त्याच्याबरोबर बाहेर पडले, त्याच्या शब्दावर बाहेर पडले. ही नेतृत्वाची ती कसोटी असते. आणि उद्धवला हे कधीच कळलं नाही. शिवसेनेचा कोर वोटर फुटणं अवघड असतं. तो त्याच्याकडे आला आणि उद्धवकडे अगदी डंका पेटून मीडियात रोज सहानुभूती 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 चालू होतं, पण तरी 13 13.5% मत हा विनोद नाही आहे मित्रांनो, विनोद नाही आहे, विनोद नाही.
गद्दार पण चालू होतं, गद्दार.